जिल्हाधिकारी कार्यालयाने आज एक अतिशय भावोत्कट प्रसंग अनुभवला. सनदी अधिकारी हे सहसा भावनेच्या आहारी जात नाही असे म्हटले जाते. ते शांत डोक्याने विचारपूर्वक निर्णय घेतात. सार्वजनिक ठिकाणी तर ते आपल्या भावनांना कोसो दूर ठेवतात असे सनदी अधिकारी बाबतीत म्हटले जाते. पण अधिकारी म्हटला तर तो मनुष्यच. प्रसंगी भावनांना कधीतरी पाझर फुटते आणि तो अश्रुरूपी झरा वाहू लागतो. आज देखील तसेच झाले. आज जिल्हाधिकारी कार्यालयात अनुकंपा तत्वावर नियुक्तीपत्र देण्याचा शासकीय कार्यक्रम होता. नायब तहसीलदार अतुल रासपायले हे प्रास्ताविक करताना आपला अनुभव सांगून गेले. ते म्हणाले की, माझे वडील एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये मरण पावले, पण त्यांच्या जागेवर नियुक्ती मिळवण्यासाठी मला खूप त्रास झाला. सतत शासनाकडे चकरा माराव्या लागल्या. अखेर सात वर्षानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये मला शासकीय नोकरी मिळाली. रासपायले यांची ही भावना उपस्थितांच्या मनाला हेलावणारी ठरली. या भावनात्मक प्रस्तावनेनंतर जिल्हाधिकारी वान्मथी सी. यांनी बोलायला सुरुवात केली. रासपायले यांच्या भाषणातील धागा मांडत त्या म्हणाल्या, वडील गेल्यावर त्या घराचे काय हाल होतात हे मी अनुभवले आहे. वडिलांच्या आठवणीत त्या भावविवश झाल्यात. आज परत त्यांची. एवढेच बोलत असताना जिल्हाधिकारी वान्मथी सी. यांच्या डोळ्यात पाणी तरळले. मिनिटभर मौन राहिल्या, आवंढा गिळला आणि माईक सोडून आपल्या जागेवर जाऊन बसल्या. मात्र त्यांची ही भावना सभागृहास स्तब्ध करून गेली. दोन मिनिटे शांतता पसरली. निवेदनकर्ता पण मौन उभा राहिला. जिल्हाधिकारी यांनी अत्यंत खडतर वाटचाल करीत सनदी सेवा गाठली हे येथील सर्वांना परिचित आहे. त्यामुळे त्यांच्या डोळ्यातील अश्रू स्तिमित करणारे ठरले. अनुकंपा धोरण खूपच सोपे करण्यात आले आहे. हे नवे धोरण पटकन म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये जर सेवेतील कुटुंब प्रमुखाचा मृत्यू झाला असेल तर त्या कुटुंबात आज नोकरी पोचली आहे. आज जिल्हाधिकारी कार्यालयात अनुकंपा तत्वावर नियुक्तीपत्र देण्याचा शासकीय कार्यक्रम होता. पालकमंत्री डॉक्टर पंकज राजेश भोयर, पोलीस अधीक्षक अनुराधा जैन व अन्य मान्यवर उपस्थित होते. पाल पालकमंत्री डॉक्टर भोयर यांनी पण धोरण बदलले आणि अनेकांना लवकर शासकीय सेवेत जाण्याचा मार्ग मोकळा झाल्याची भावना व्यक्त केली. हजारो कुटुंबांना न्याय मिळाला. कुटुंबातील कर्ता अचानक गेल्याने त्या कुटुंबात संकटाचा पहाड कोसळतो. त्या कुटुंबाचे दुःख कमी करता यावे म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनुकंपा धोरणात बदल करण्याचा निर्णय घेतला. राज्य शासनाने नोकर भरतीचा कार्यक्रम यशस्वीपणे राबवणे सुरू केल्याचे डॉक्टर भोयर यांनी सांगितले. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मुंबईसाठी ज्ञानेश्वर चव्हाणसह कॅमेरामॅन प्रकाश चव्हाण, वर्धा.